जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आपण याआधीचा मक्यावरती व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण औषधीबद्दल मार्गदर्शन केलं होतं की लष्कर अळीसाठी कोणती औषधे आपल्याला फवारायची आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मक्याला या अवस्थेमध्ये, आता या अवस्थेमध्ये मक्का बघू शकता, या अवस्थेमध्ये कोणत्या खताची गरज असते, फर्टिलायझर कसं द्यावं आणि कोणतं द्यावं आणि त्याचं प्रमाण किती असावं याबद्दल आपण थोडं बोलणार आहोत. या अवस्थेमध्ये आपली मक्का आहे, बघू शकता. आणि हे जे तुम्हाला मी याच्यात जे अवजार चालवले जे दिसत असेल तर याचे फायदे असे आहेत, तर जे आपले जे धांड्याचं म्हणजे मक्काच्या धांड्याजवळ जे आपले गवत तण असणार आहे, तण दाबणार आहे याच्यामुळे, कारण याची माती थोडी दूरपर्यंत पडते, हा त्याचा एक फायदा होणार आहे. आणि दुसरा फायदा त्याचा असा होणार आहे, आपल्या झाडाला सुरुवातीपासूनच मातीची एक लेअर बनत जाणार आहे दोन्ही साईडला, त्यामुळे आपले झाडाची हाईट पण त्यात वाढणार आणि झाडाचे जे स्टेबिलेशन आहे ते चांगलं राहणार. म्हणजे थोडं आता ह्या वातावरणामध्ये काय होतं, जास्त प्रकारे पाऊस, वादळी वारे असतात आणि त्यामुळे मक्का बऱ्याच मका खाली पडतात, काहींची मोड होते. तर या अशी परिस्थिती आपल्या प्लॉटवर येऊ नये त्यासाठी आपण आधीपासूनच थोडी थोडी भर जर घालत गेलो तर आपला जो कोंब आहे मक्काचा तो स्ट्रॉंग राहतो शेवटपर्यंत. तर आता आपण बघू या अवस्थेमध्ये मक्याला खत किंवा फर्टिलायझर हे कोणतं द्यायचं. तुम्हाला माहीत असेल मक्या पिकासाठी आपल्याला नत्र खूप जास्त गरजेचं असतं. नत्र म्हणजेच आपला युरिया, ज्यामध्ये 46% नायट्रोजन असतं, याची खूप जास्त मोठ्या प्रमाणात गरज असते. तर ती गरज अशी असते कारण मक्काची फ्लावरिंग खूप लेट होते आणि ज्या पिकामध्ये फ्लावरिंगचा इश्यू खूप लेट येतो आणि त्याची वाढ जास्त प्रमाणात करावी लागते, त्या ठिकाणी आपल्याला फक्त आणि फक्त नत्रच काम येतं. तर ते आपल्या लक्षात घेऊन आपल्याला या प्रकारे खत द्यायची. आता बघू शकता या स्टेजमध्ये आपली मक्का आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे एक बॅग DAP घ्यायची आहे आणि 30 ते 40 किलो आपल्याला युरिया म्हणजेच नत्र घ्यायचं आहे आणि 5 ते 10 किलो, आता ते तुमच्यावर अवलंबून आहे, पण त्याची खूप जास्त गरज आहे, ते म्हणजे झिंक सल्फेट. ते 10 किलोपासून 15 किलोपर्यंत या स्टेजला आपण एकरी वापरू शकतो आणि त्याचा फायदा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला. तर त्याचा असा फायदा होणार आहे, तो बघण्यासाठी आपला या आधीचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा मक्याबद्दलचा. तर एक बॅग DAP, 30 ते 40 किलो युरिया म्हणजेच नत्र आणि 5 ते 10 किलो झिंक सल्फेट घ्या, त्याचा प्रॉपर आपला रिझल्ट येऊन जाईल. आणि खत टाकण्यासाठी हा एक प्रयोग करायचा आहे. डायरेक्ट आपल्या जमीन न फोडता डायरेक्ट नाही खत टाकायचं, सर्वप्रथम काहीतरी एक अवजार फिरून घ्या जमिनीमध्ये, त्यानंतर खत टाका आणि लगेच वरून पाणी सोडा. जर ड्रीप सिस्टम असेल तरी पण कोणतंही फर्टिलायझर त्याआधी आपली थोडी जमीन फोडल्या गेली पाहिजे. जमिनीमध्ये थोडं जे नॅचरल हवा आहे ही हवा थोडी खेळती राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर ऊन हे आपल्या जमिनीवरती पडलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जमीन फोडून घ्यायची, नंतर त्यामध्ये खत टाकायचं आणि नंतर आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर आजच्यासाठी बस एवढाच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.